आज गुरुवार चार एप्रिल दोन हजार चोवीस. लूकलिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. प्रेषितांनी वाटेतल्या घटना आणि येशूने भाकर मोडली तेव्हा आपण त्याला कसे ओळखले हे निवेदन केले. ते ह्या गोष्टी सांगत असता येशू स्वतः त्यांच्यामध्ये उभा राहिला आणि त्यास म्हणाला, तुम्हास शांती असो. पण ते घाबरून भयभीत झाले आणि भूत पाहत आहोत असे त्यास वाटले. त्याने त्यास म्हटले, तुम्ही का घाबरला आणि तुमच्या मनात तर्कवितर्क का उद्भवतात? माझे हात आणि माझे पाय पहा, मीच तो आहे. मला चाचपून पहा, जसे मला हाड मांस असलेले पाहता तसे भूताला नसते. असे बोलून त्याने त्यास आपले हातपाय दाखवले. मग आनंदामुळे त्यास ते खरे न वाटून ते आश्चर्य करीत असता त्याने त्यास म्हटले, येथे तुम्हाजवळ खाण्यास काही आहे काय? मग त्यांनी त्याला भाजलेल्या माशाचा तुकडा दिला. तो घेऊन त्याने त्याच्या देखत खाल्ला. मग तो त्यास म्हणाला, मी तुमच्याबरोबर असताना तुम्हास सांगितलेली माझी वचने हीच आहेत की मोशेचे नियमशास्त्र, संदेष्टे व स्तोत्रे ह्यात माझ्याविषयी जे लिहिलेले आहे ते सर्व पूर्ण होणे आवश्यक आहे. तेव्हा त्यांना शास्त्र समजावे म्हणून त्याने त्यांचे मन उघडले आणि त्याने त्यास म्हटले, असे लिहिले आहे की ख्रिस्ताने दुःख सोसावे, तिसऱ्या दिवशी मेलेल्यांतून उठावे आणि येरुसलेमपासून आरंभ करून सर्व राष्ट्रास त्याच्या नावाने पश्चाताप व पापक्षमा घोषित करण्यात यावी. तुम्ही ह्या गोष्टींचे साक्षी आहात. चिंतन. प्रभू येशूच्या शिष्यांनी संजीवन झालेल्या पुनरुत्थित ख्रिस्ताला ताबडतोब का ओळखलं नाही, असा प्रश्न आपल्याला या पुनरुत्थान काळाच्या पहिल्या आठवड्यात पडतो. प्रभू येशूच्या क्रुसावरील क्लेशदायक मृत्यूमुळे प्रभू येशूचे शिष्य गोंधळलेले होते. या गोंधळामुळे ते एकमेकांपासून विखुरलेले गेले. त्यांच्या आशा आकांक्षा मावळल्या. क्रूस त्यांना पराजयाचे चिन्ह वाटले. रिकामी कबर बघून त्यांनी आणखीन भीती वाटली.
परंतु पुनरुत्थित ख्रिस्ताने त्यांना वाऱ्यावर सोडून दिलं नाही. त्याने आपल्या शिष्यास समजावून घेतलं. परमेश्वर आपणास समजावून घेतो हे आपण ध्यानात ठेवले पाहिजे. आजच्या पहिल्या वाचनात पेत्र सांगतो की ते काय करीत होते याची त्यांना जाणीव नव्हती. प्रभू येशू क्रुसावर मरणप्राय वेदना भोगीत असताना शिष्य पूर्णपणे गोंधळले, भयभीत झाले. प्रभू येशूच्या शिकवणुकीचा त्यांना विसर पडला. त्यांच्या श्रद्धारूपी डोळ्यांवर जणू काही काळा पडदा येऊन त्यांची दृष्टी मंदावली. परंतु जीवनाच्या भाकरीचा स्पर्श होताच त्यांची श्रद्धा जागरूक झाली. सत्य माणसाला सोडत नसते, पण भीती, धास्ती, विपत्ती, वेदना आणि गोष्टी माणसांना सत्यापासून पारखे करतात. परमेश्वर आपला त्याग करीत नाही, तर असुरक्षितता व अस्वस्थता देव व मानव ह्यामध्ये अंतर आणते.